Jai Sadguru, सर्वांना माझा नमस्कार. आंब्याचा सीझन चालू आहे, त्यामुळे आज आपण आंब्याचा शिरा करणार आहे. त्यासाठी एक वाटी रवा घेतलेला आहे, अर्धी वाटी साखर, एक वाटी दूध, अजून पाऊण वाटी तूप आणि सुकामेवा. आता पहिल्यांदा आपण इकडं दूध आणि पाणी एक एक वाटी घ्यायचं आहे. ते आपण गरम करायला ठेवूया. इकडं बारीक बारीक गॅसवर रवा दोन मिनटं कोरडाच भाजून घेऊया. दोन मिनटं आपण रवा कोरडाच भाजून घेतलेला आहे. त्यामध्ये आता तूप टाकून परत भाजूया. परत एकदा थोडं तूप टाकून रवा भाजून घेते. अशा प्रकारे आपला रवा भाजून झालेला आहे गुलाबी कलरवर. सात मिनटं लागली मला भाजायला. आता यामध्ये साखर टाकूया. रव्यामध्ये साखर टाकली की शिरा छान लागतो. ती सगळं आपण मिक्स करून घेऊया, साखर आणि रवा. आता यामध्ये हापूस आंब्याचा एक आंब्याचा रस आहे तो घालूया. सुकामेवा घालूया, बदाम आणि काजू. आपण दूध आणि पाणी गरम केलं होतं ते पण शिऱ्यामध्ये टाकूया. मी अर्धी वाटी साखर घेतली, कारण का हापूस आंबा हा खूप गोड आहे म्हणून मी घेताना साखर कमी घेतली.
विलायची एक चमचा टाकलेली आहे. विलायची पावडर एक चमचा टाकलेली आहे. मिश्रण एकसारखं केलेलं आहे. आता आपण त्याला शिऱ्याला चांगली वाफ देऊन घेऊया. आपला आंब्याचा शिरा झालेला आहे. आपण त्याच्यामध्ये दोन चमचे परत तूप टाकून घेऊया, त्यामुळे शिरा चांगला लागतो. हा शिरा दोन दिवस फ्रीजमध्ये टिकतो. अशा प्रकारे आपला आंब्याचा शिरा तयार झालेला आहे. अशा प्रकारे आपण प्लेटमध्ये शिरा घेतलेला आहे आणि त्यावर आंब्याच्या शिऱ्यावर आपण काजूनी गार्निशिंग करून घेतलेलं आहे. आप, आप, हा आंब्याच्या शिऱ्याची रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.